नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यूज यूट्यूब पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हिंदीमध्ये एक अप्रतिम असं सॉन्ग आहे, ए मेरे राजा तू बडा नटखट है. परंतु या गाण्याला मी माझ्या चालीवरती मला हे गाणं सुचलेलं आहे. ए मेरे राजा तू बडा डेरिंग बाज है, तू और मैं एक साथ आए तो महाराष्ट्र के सत्ता का आगाज है. हे गाणं कोणाला लागू होत असेल याचे थोडाफार तुम्हाला अंदाज किंवा कल्पना आली असेल. मी एक शेतकरी पुत्र शेतामधून लाईव्ह यूट्यूबला व्हिडिओ करण्यामागचं कारण म्हणजे मी एक यूट्यूबर असून एक राजकीय पॉलिटिकल ॲनालिस्ट आहे. मुळात महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये अनेक बदल झाले, अनेक नवनवीन युत्या आघाड्या महाराष्ट्रामध्ये झाल्या आणि प्रत्येक आघाडी प्रत्येकाचं सरकार युत्यांचं आपण बघितलं. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, एक भाजपा, सगळ्यांच्या आलटून पलटून पैरं महाराष्ट्रावरती त्यांनी फेडलं आणि पैरं असं फेडलं की पुन्हा महाराष्ट्र म्हणतोय आता पैराच नको तुमचा. अशी परिस्थिती असताना महाराष्ट्र रटाळवाने त्याच युत्या आणि आघाडी नको म्हणतोय. आता महाराष्ट्र म्हणतोय, अ मेरे राजा तू बडा डेरिंगबाज है, तू और उद्धव एक साथ आया तो सत्ता का आगाज है. कर्तृत्व, वक्तृत्व आणि नेतृत्वानं दमखम भरलेले हे दोन नेते, दोन भाऊ. ठाकरे ब्रँड म्हणून महाराष्ट्रामध्ये सध्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाले असताना सुद्धा हे दोन नेते मात्र व्यक्तिमत्व मात्र यांचं अजूनही तसंच भारदार आहे. सध्या अनेक राजकीय बदल झालेत. अनेक राजकीय बदलामध्ये मेंडेलिव्हचा एक नियम असा सांगतो की तुम्ही नेहमी सर्वायवल फिटनेसचा नियम पाळला पाहिजे. कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, फिटनेस्ट ऑफ सर्वायवल हा नियम पाळता आला पाहिजे. त्यासाठी काय असावं लागतं तर आपली ताकद ही त्या ठिकाणच्या समाजाला, त्या ठिकाणच्या वर्तुळाला दाखवून द्यावी लागते. मात्र सध्या ठाकरे ब्रँडवरती हेच सर्वात मोठं आव्हान आहे. दोघांची ताकद दाखवून दिली तरच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे दोन ठाकरे भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पाय रोवू शकतील. कारण बिना सत्तेचं अनेक वर्ष मनसे प्रमुख Raj Thackeray 20 वर्ष झालं बिना सत्तेचं त्या ठिकाणी लढतायत. कोणाच्याही मायच्यात दम नाही की बिना सत्तेचा महाराष्ट्रभर पक्ष स्थापन करून वाढवायचा. ए हे हे it's not a joke. आणि दुसरं म्हणजे उद्धव ठाकरे अत्यंत संयमी असूनसुद्धा वडिलांची तलवारीच्या म्यानाप्रमाणे शार्प असलेली तलवारीसारखी शिवसेना संयमी नेतृत्वानं वाढवणं, हे दोन मतभिन्नता असून देखील त्या ठिकाणी त्यांनी शिवसेना जपली. परंतु काळाच्या ओघात वेगळंच काहीतरी दडलं होतं आणि त्यातून त्या फूट जरी पडली असली तरी ठाकरे ब्रँडला घरातील उणे दुने बाहेर न काढता कुठंतरी एकत्र येण्याची गरज आहे. तरच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे जे भगवा फडकवण्याचं जे त्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, दोन ठाकरे एकत्र आले तर चांगलं होईल का? महाराष्ट्राची सत्ता समीकरणं बदलतील का? आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मनामधील जी व्याकुळता आहे ती व्याकुळता या दोन ठाकरे एकत्र येण्यानं संपेल का? मत नक्की कमेंटच्या माध्यमातून नोंदवा.